काही एकोणसत्तर ते झालेलं आहे. चोरीची कलम म्हणजे बॉडी ऑफेन्सेस जे आहेत ते एकशे अठरा, एकशे वीस, एकतीस असे आहेत आणि प्रॉपर्टी ऑफेन्स जे आहेत तीनशे तीन, तीनशे पाच, तीनशे दहा, त्या तीनशे त्या रेंजमध्ये आहेत. ते बाकी कलमांची नंबर काय बदलली हे जास्त महत्वाचं नाही आहे. फक्त नवीन कोणते ऍड झाले ते आणि कॅन्सल वगळले हे फक्त शॉर्ट मध्ये सांगा तुम्ही. ठीक.
नमस्कार, माझं नाव पी आय तुषार अढावू. मी सध्या ट्रॅफिक युनिट वन कार्यालयामध्ये आहे गेल्या पाच सहा दिवसांपासून. आणि मान्य सी पी साहेबांनी, मान्य डी सी पी क्राईम साहेबांनी आणि डी जी ऑफिसकडनं किंवा ॲडिशनल डी जी ट्रेनिंग ऑफिसकडनं आम्हाला मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये आदेश देण्यात आला होता की संपूर्ण शहर पोलीस दल जे आहे ते शंभर टक्के प्रशिक्षित करायचं आहे नवीन कायद्याचं. त्या अनुषंगाने कालच आमची माहिती गेली, आपल्या नाशिक शहरचं आनंदाची बातमी अशी संपूर्ण शहर पोलीस दल हे शंभर टक्के आपण प्रशिक्षित केलेलं आहे. त्यासाठी आपण महाराष्ट्र पोलीस अकॅडमीच्या मार्फतीचा जो प्लॅटफॉर्म आहे तिथे त्यांनी एक आपल्याला बहात्तर व्हिडिओज सादर केलेले होते. त्याच्यामध्ये बी एन एस जे आहे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि तिसरं जे आहे भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस, या तीन कायदे जे आपल्याला एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू झालेले आहेत. तर त्या अनुषंगाने आपल्याला सर्वांना प्रशिक्षित करण्याबाबत संपूर्ण महाराष्ट्रातले जेवढे पण घटक कार्यालय आहेत त्यांना आदेशित केलेलं होतं. थोडंसं पार्श्वभूमी सांगतो की अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला सर्वप्रथम नवीन कायदे लागू करण्याबाबत लोकसभेमध्ये बिल सादर केलं. त्याच्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीसला राज्यसभेमध्ये बिल सादर करण्यात आलं आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला राष्ट्रपतींनी त्याला मान्यता दिली विधेयकाला, त्याचं कायद्यात रूपांतर झालं. आणि त्याच्यानंतर एक अधिसूचना चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला केंद्र सरकारने काढली आणि त्याच्यामध्ये असं नमूद केलं की हे जे तीन नवीन कायदे आहेत, बी एन एस दोन हजार तेवीस म्हणजे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस, हे तिन्ही कायदे एक जुलै दोन हजार चोवीस पासून संपूर्ण भारतभर लागू होतील. याचा अर्थ जम्मू काश्मीर सह. याचा कारण असं आहे की जम्मू काश्मीर रिऑर्गनायझेशन जो ऍक्ट होता दोन हजार तेवीस मध्ये आलेला, दोन हजार एकोणावीस मध्ये, तो संपूर्ण देशामध्ये लागू झाल्यामुळे आता हे नवीन तिन्ही जे केंद्र सरकारचे कायदे आहेत हे लागू झालेले आहेत. आता पहिला जो कायदा आहे भारतीय न्याय संहिता, हा I P C अठराशे साठच्या ऐवजी आलेला आहे. दुसरा कायदा जो आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, तो सी आर पी सी एकोणीसशे त्र्याहत्तरच्या ऐवजी आलेला आहे. आणि तिसरा कायदा जो आहे भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस, हा आपला इंडियन एव्हिडन्स ऍक्ट किंवा भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तरच्या ऐवजी आलेला आहे. तर याच्यामध्ये आपण आता एक सुरुवातीला हे बघू की कायद्यामध्ये काय काय बदल झालेले आहेत. तर पहिले जो I P C अठराशे साठ होता याच्यामध्ये भारत हा शब्द होता, तो आता वगळण्यात आलेला आहे, किंवा तोच भारत शब्द इंडियन एव्हिडन्स ऍक्ट मध्ये पण होता, तो वगळण्यात आलेला आहे.
त्याच्यानंतर ब्रिटिश भारत कलम अठरा होतं ते रद्द करण्यात आलेलं आहे, कारण आता ब्रिटिश भारत हा आपले जे जुने कायदे होते I P C, C R P C आणि इंडियन एव्हिडन्स ऍक्ट हे इंग्रजांच्या काळात तयार झालेले होते. तर आता आपण I P C मध्ये इंडियन पिनल कोड असा शब्द होता, म्हणजे तिथे दंड किंवा शिक्षा अशी अपेक्षित होती, परंतु आपल्या देशाने केंद्र सरकारने कायदे बनवताना तिथे दंडाच्या ऐवजी पब्लिकला किंवा जनतेला न्याय दिला जावा म्हणून तिथे न्याय हा शब्द वापरलेला आहे. असा एक सकारात्मक बदल त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर कायद्यामध्ये कलम चौदा जे होतं ते शासनाचा सेवक जे कलम होतं ते रद्द झालेलं आहे. आणि लोकसेवक जे आहे, लोकसेवकचं कलम एकवीस होतं ते ॲज it is आहे, फक्त कलम बदल आहे, परंतु त्याच्यामध्ये एक बदल केला आहे की तिथे प्राधिकरण म्हणून एक नवीन कन्सेप्ट त्याच्यामध्ये आलेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये जास्त डीप जाऊ नये. त्याच्यानंतर देशद्रोह राजद्रोहाचं जे कलम आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. कलम पन्नास होतं कलम म्हणून ते रद्द करण्यात आलेलं आहे. आता याच्या व्यतिरिक्त काही गोष्टी ऍड करण्यात आलेल्या आहेत काही ठिकाणी, तर ते काय ऍड करण्यात आलं आहे तर काही चेंज म्हणजे जसं कलम सत्तर एक आणि सत्तर दोन आहे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, याच्यामध्ये आपण म्हणतो ना सामूहिक बलात्कार किंवा गँग रेप, तर याच्यासाठी पूर्वी I P C मध्ये तीन कलम होते, तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर ड अ आणि तीनशे शहात्तर ड ब असे तीन कलम होते. आता त्यांनी सोयीसाठी काय केलंय की सत्तर एक आणि सत्तर दोन असे दोन कलम केले. तर सत्तर एक मध्ये काय दिलंय, अठरा वर्ष पूर्ण झालेल्या महिलेवर जर ती दोन किंवा अधिक पुरुषांनी बलात्कार केला तर त्याच्यासाठी शिक्षा सुनावलेली आहे. आणि कलम सत्तर दोन जे आहे त्या सत्तर दोन मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या कोणत्याही स्त्री जी आहे तिच्यावरती जर बलात्कार झाला तर तो त्याच्यामध्ये होईल. त्याच्यानंतर लिंग शब्द होता, त्याची व्याख्या पूर्वीच्या कलमामध्ये दिलेली होती. लिंग ह्या शब्दाची व्याख्या कलम आठ मध्ये होती I P C, त्याच्यामध्ये फक्त स्त्री आणि पुरुष असाच उल्लेख होता. आता लिंगमध्ये स्त्री पुरुष आणि ट्रान्सजेंडर असा त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. ठीक आहे, तर हे त्याच्यामध्ये आहे. आणि इतर आता जर काही गोष्टी बोला सर.
पोक्सो जो होता अठरापेक्षा कमी, तर तो पण येतच की त्याचं काय वेगळी?
हा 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 म्हणजे काय
हा जो अठरा वर्षाच्या पेक्षा कमी तुम्ही सत्तर दोन सांगितलं पोक्सो बरं.
नाही, पॉक्सो त्याला लागणार म्हणजे तीनशे शहात्तर शंभर टक्के शंभर टक्के लागणार. POCSO as it is, POCSO मध्ये बदल नाही. आणि मुळात काय झालंय, पॉक्सो बरं झालं तुम्ही घेतलं, thank you sir. बालक शब्द जो आहे बालक, बालक ह्या शब्दाची व्याख्या कोणत्याही कायद्यामध्ये याच्यापूर्वी नव्हती. आता बालक शब्दाची व्याख्या भारतीय न्याय संहिता किंवा बी एन एस दोन हजार तेवीसच्या कलम, मॅडम थोडं पुढे पुढे घ्या, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम दोन उपकलम तीन मध्ये दिलेला आहे की बालक म्हणजे काय. तर बालक म्हणजे काय, तर ज्या व्यक्तीचं वय अठरा वर्षापेक्षा कमी आहे ती व्यक्ती बालक. त्याच्याचमुळे पॉक्सो जो आला आपला तीन फेब्रुवारी दोन हजार बाराला, तर त्याच्यामध्येच क्लिअर केलेलं आहे की अठरा वर्षापेक्षा कमी असलेलं कोणतंही बालक, म्हणजे बालक हा जो शब्द आहे याच्यानुसार पॉक्सोमध्ये क्लिअर केलेलं होतं की अठरा वर्षापेक्षा कमी वयाचा स्त्री किंवा पुरुष.
यांच्याशी संबंधित जर का लैंगिक अत्याचार झाले तर आपण पॉक्सोच्या अनुषंगाने जे काही त्यांचे कलम दिले त्याच्यानुसार आपण कारवाई करत होतो. आता बालक या शब्दामध्ये क्लिअर कट केले. याचं कारण असं आहे की बालक शब्दाचा उल्लेख त्यांनी स्पेसिफिक का केला की वेगवेगळ्या कायद्यांमध्ये बालक शब्दाची व्याख्या वेगळी वेगळी होती, मग तो जो काही प्रॉब्लेम मिटवायचा होता त्याच्यासाठी त्यांनी केलं. आता बलात्कार जो आहे, बलात्कारामध्ये पूर्वी काय होतं की एखादी विवाह एखादी स्त्री आहे कोणत्याही वयाची, तिला जर एखाद्या पुरुषाने आमिष दाखवलं म्हणजे फसवण्याच्या उद्देशाने तिला काही पण की तुला चॉकलेट देतो तुला, किंवा एखादी स्त्री आहे तिला सांगितलं तुला हिरोईनचं काम देतो, प्रमोशन देतो, असं सांगून तिच्याशी लैंगिक संबंध प्रस्थापित केले तर पूर्वी स्वतंत्र कलम नव्हतं. आता बी एन एस दोन हजार तेवीस मध्ये कलम एकोणसत्तर स्वतंत्ररित्या आलेलं आहे की फसवणुकीच्या उद्देशाने जर तुम्ही त्या स्त्रीशी लैंगिक अत्याचार केले तर तुम्ही आणि तिने जर तक्रार दिली तर ती तुम्हाला कलम एकोणसत्तर प्रमाणे देता येईल, दखलपात्र गुन्हा आहे. ओके, इथपर्यंत. त्याच्यानंतर विनयभंगाचे जे कलम होते तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न अ, तीनशे चोपन्न ब, क आणि ड तसेच आहेत, ते ॲज it is फक्त उपकलम बदललेले आहेत. ठीक आहे, म्हणजे जसं तीनशे चोपन्न प्लेन होता, त्याच्यानंतर तीनशे चोपन्न अ मध्ये शारीरिक छळवणूक वगैरे त्याच्यामध्ये दिलेली आहे. तीन प्रकारची शारीरिक छळवणूक आहे, म्हणजे एखाद्या स्त्रीशी लगट करण्याच्या उद्देशाने, म्हणजे तिला नकोसा वाटणारा लैंगिक संभोग करण्याच्या उद्देशाने जर एखाद्या पुरुषाने तिला स्पर्श केला तर तीनशे चोपन्न अ मध्ये येतो. तिला व्हिडिओ दाखवणे अश्लील वगैरे तर ते तीनशे चोपन्न अ मध्ये येतं. तीनशे चोपन्न ब मध्ये काय तर समजा एखादी स्त्री असेल आणि तिला विवस्त्र करण्याच्या उद्देशाने तिच्यावर हमला किंवा फौजदारी पात्र बलप्रयोग केला तर तीनशे चोपन्न ब कलम आपण लावत होतो. तीनशे चोपन्न क मध्ये व्हॉव्हेरिझम म्हणजे काय तर एखादी स्त्री ती खाजगी कृती करते, तर खाजगी कृती करत असताना जर तिचा कोणी तिला बघितलं किंवा दुसरे काही लोक गोळा केले, तिचा व्हिडिओ काढला, तो प्रसारित केला, फोटो काढला, तो प्रसारित केला, तर अशा वेळेस आपण तीनशे चोपन्न क लागत होतो. त्याच्यात फक्त कलम बदलले. आता याच्यामध्ये खाजगी कृती म्हणजे काय तर अशी कृती की जी करताना त्या स्त्रीला कोणी पाहू नये अशी अपेक्षा असेल, तर त्याच्यामध्ये ती स्त्री समजा आंघोळ करत असेल वगैरे वगैरे किंवा सेक्स करत असेल वगैरे त्या असं नाही. तर तीनशे चोपन्न मध्ये पाठलाग आहे ॲज it is. तर पाठलाग म्हणजे प्रत्यक्ष लपून छपून तिच्या पाठीमागे फिजिकल पाठलाग करणे, तिचे ईमेल चेक करणे, सोशल मीडिया चेक करणे वगैरे वगैरे. तर अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. अजून एक गोष्ट केली कलम सत्तावीस आणि अठ्ठावीस बी एन एस मध्ये मानसिक विकलांग असा शब्द होता, आपण ज्याला पहिले ल्युनॅटिक किंवा इडियट वगैरे असे शब्द होते, त्याच्याऐवजी अनसाऊंड माइंड असा शब्द आलेला आहे. याचं कारण काय की <clears throat> मानसिक विकलांग ही सर्वसमावेशक अशी व्याख्या आहे. पूर्वीचे जे इडियट किंवा ल्युनॅटिक हे जे शब्द होते ना, हे मेडिकल फक्त गोष्टी मर्यादा आपल्याला सांगत होते, तर ते काढून आता नव्याने त्याच्यामध्ये घेतलेलं आहे की अनसाऊंड माइंड म्हणजे काय, तर त्याची पूर्ण व्याख्या त्याच्यामध्ये दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त <clears throat> आपण आता थोडंसं बी एन एस एस कडे जाऊ. बी एन एस म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, जो सी आर पी सीच्या ऐवजी आलेला आहे. तर त्याच्यामध्ये कलम जे आपलं शेवटचं कलम होतं दोन उपकलम सव्वीस, त्याच्यामध्ये पीडितची व्याख्या दिलेली होती. तर पीडित पीडित म्हणजे काय, तर प्रत्यक्ष ज्या त्या व्यक्तीचं स्वतःचं नुकसान झालेलं आहे. तर नुकसान कोणतं, जे I P C कलम अठ्ठेचाळीस मध्ये सांगितले चार प्रकारचं नुकसान, शारीरिक, मानसिक, आबरू वगैरे आणि आर्थिक. तर असं त्या ह्या चारही प्रकारचं नुकसान जर एखाद्या व्यक्तीचं आरोपी व्यक्तीकडनं झालेलं असेल तर ती प्रत्यक्ष व्यक्ती पीडित, ह्याच्या व्यतिरिक्त तिच्याशी संबंधित तिच्या आई वडील आणि नातेवाईक यांना आपण पीडित म्हणणार. याची स्पष्ट व्याख्या सुरुवातीच्या याच्यामध्ये दिलेली होती, ती ॲज it is इकडे आपल्याकडे बी एन एस एस दोन हजार तेवीस मध्ये दिलेली आहे. आणि अजून याच्यामध्ये एक स्वागतार्ह बदल झालेला आहे अटकेच्या अनुषंगाने. अटकेच्या आता काय झालं की अटके एखाद्या व्यक्तीला जर अटक करायची असेल तर तीन प्रकारच्या गोष्टी तुमच्या पी सी आर रिपोर्ट आणि केस डायरी त्याच्यासोबत पाहिजे. तर त्याच्यामध्ये तीन गोष्टी पाहिजे, अटकेची कारणं पाहिजे, ग्राउंड ऑफ अरेस्ट पाहिजे आणि पी सी आरचे कारणं, असे तिन्ही गोष्टी नमूद पाहिजे. त्या व्यक्तीला सांगितलं गेलं पाहिजे की आम्ही तुला अटक काय करतोय, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, एखाद्या व्यक्तीला जर हतकडी लावायची असेल तर कलम त्रेचाळीस, जे पहिले कलम सेहेचाळीस होतं त्याच्यातल्या त्रेचाळीस उपकलम तीन प्रमाणे त्या गुन्ह्याचं गांभीर्य, gravity of offence and nature of offence हे बघून, म्हणजे गुन्ह्याचं स्वरूप आणि गांभीर्य बघून त्या व्यक्तीला सांगायचंय की आम्ही तुला अटक का करतोय आणि असा असा गुन्हा आहे, त्या गंभीर गुन्हा आहे, हे नमूद करायचंय केस डायरीमध्ये आणि मगच त्या व्यक्तीला अटक करायचंय जर हतकडी लावायची असेल तर. म्हणजे त्या व्यक्तीला दुसरी गोष्ट, जर अटक करायची असेल तर त्या व्यक्तीला स्वतःला, त्याच्या नातेवाईकांना, संबंधित व्यक्तीला सांगायचं असेल, फोनवरून सांगताय तर फोन नंबर आणि हे केस डायरीमध्ये नमूद करायचं. अर्थातच केस डायरी तुम्हाला माहिती की ज्याला आपण तपासाच्या रोजगार रोजवाईचा कार्यनामा आपण म्हणतो, तर केस डायरी ही प्रत्येक तपासी अंमलदाराने ॲज it is लिहायची आहे. ती बाइंडिंगमध्ये असायला पाहिजे. एकतीस डिसेंबर दोन हजार नऊच्या ज्या काही कायद्यामध्ये सी आर पी सी बदल झालेल्या होत्या त्या ॲज it is घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये पेजिनेटिंग वगैरे करायला पाहिजे, केस डायरी वगैरे त्याला नंबर दिले पाहिजे, म्हणजे पृष्ठांकन, गंभीर गुन्हा असेल तर केस डायरी लिहायला पाहिजे सलग सात दिवस. आणि त्या व्यक्तीला जर जबाब किंवा स्टेटमेंट घेताय तुम्ही, जे आपण सी आर पी सी एकशे एकसष्ट प्रमाणे आपण घ्यायचो, तर ते ॲज it is आता एकशे इकडे एकशे ऐंशी प्रमाणे आहे, तर त्याच्यामध्ये ते जबाब जसेच्या तसे नोंदवायचे आहे कोर्टाच्या आदेशान्वये. आणि याच्यामध्ये एक स्वागतार्ह अजून बदल असा करण्यात आलेला आहे की एखाद्या व्यक्तीला कळवताना, म्हणजे केस डायरी जी तुमची आहे त्या केस डायरीमध्ये तुम्हाला ते गांभीर्याने सगळं, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की हतकडी आहे, त्या हतकडी लावताना त्याचा उल्लेख करायचा आहे आणि तो केस डायरीमध्ये पण उल्लेख करायचा आहे. त्याच्यानंतर इंडियन एव्हिडन्स ऍक्ट आहे, तर इंडियन एव्हिडन्स ऍक्ट मध्ये पण भारत हा शब्द वगळलेला आहे.
कलम चोवीस होतं, म्हणजे एखाद्या कलम चोवीस मध्ये काय होतं की इंडियन एव्हिडन्स ऍक्टच्या की एखाद्या व्यक्तीला म्हणजे आरोपीला धमकी, वचन आणि प्रलोभन देऊन जर पोलिसांनी कबुली जबाब घेतला तर तो ग्राह्य नव्हता. आता या तीन शब्दांमध्ये अजून एक शब्द ऍड झालेला आहे, धमकी, वचन, प्रलोभन आणि कोर्शन म्हणजे जबरदस्ती. या चारही गोष्टींपैकी एखादी गोष्ट किंवा चारही गोष्ट करून जर आरोपीचा कबुली जबाब पोलिसांनी घेतला तर तो ग्राह्य होणार नाही, असा चौथा शब्द टाकला. आणि कलम चोवीस होता ते आता बावीस झालं. आणि हे जे कलम पहिले चोवीस होतं हे सीआरपीसी एकशे त्रेसष्ट मध्ये होतं, ते आता एकशे ब्याऐंशी मध्ये आलेलं आहे ॲज it is, की पोलिसांनी कबुली जबाब घेताना त्याला धमकी, वचन आणि प्रलोभन द्यायचं नाहीये. आरोपीचा कबुली जबाब घेताना आपण सीआरपीसी जे न्यायदंडाधिकारी होते हे सीआरपीसी एकशे चौसष्ट प्रमाणे घ्यायचे आणि कोर्टाला पण आदेश होते न्यायदंडाधिकाऱ्यांना की त्या आरोपीला तुम्हाला सांगावं लागेल की तुझा कबुली जबाब घेतोय आणि तो पुरावा म्हणून वापरला जाईल, ते त्याला ह्यावेळेसही सांगितलं. नंतर एकशे चौसष्ट अ प्रमाणे सीआरपीसी एखाद्या बलात्काराने पीडित असलेली जी महिला आहे त्या बलात्काराने पीडित असलेल्या महिलेची जर का वैद्यकीय तपासणी आपण करत होतो ती आता एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे केली जाते, तिच्या संमतीनेच अर्थात. तर अशा अजून भरपूर गोष्टी आहेत. सर अजून सांगू? चालेल, ओके, ठीक आहे. माझी ती फक्त छोटी वही आहे, आता बोलायला भरपूर आहे. ती छोट खालच्या, हा ती ती हे द्या मला खालची आहे ना डीजी ऑफिसची पुस्तिका. आपल्या या नवीन कायद्याच्या अनुषंगाने आपल्या डीजी ऑफिसनी प्रमुख तीन नवीन सुधारित कायदे गुन्ह्याच्या पुस्तिका जी आहे तपास या अनुषंगाने याच्यामध्ये दिलेली आहे. याच्या आपण पीडीएफ तयार केल्या, प्लस आमच्याकडे ज्या ह्या पीडीएफ आहेत भारतीय न्याय संहिता, नंतर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि ह्या नोट्स, आणि याच्या व्यतिरिक्त पण आपण काही गोष्टी स्वतः कलेक्ट केल्या. आता जसं अटकेचं तिथे एक सेपरेट मी स्वतः माझ्या हाताने स्कॅन करून पीडीएफ तयार केली सदुसष्ट पानांची, कारण अटक हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने काही गाईडलाईन्स दिलेल्या होत्या, काही थोड्या तपास अधिकाऱ्यांकडनं काही चुका झालेल्या होत्या, त्यामुळे क्लिअर कट गाईडलाईन्स दिल्या की एखाद्या व्यक्तीला अटक करायची असेल तर ती कशी अटक करायची, त्याचं एक सदुसष्ट पानांचं म्हणजे वरिष्ठ कार्यालयाच्या सर्व सूचना आणि त्याच्यानंतर ते जजमेंट्स आणि त्याप्रमाणे आम्ही पीपीटी बनवलेली आहे आणि ती सर्वांना पुरवलेली, ती नियमितपणे पुरवली जाते. आपल्याकडे आता दर मागच्या महिन्यापासून उजळणी कोर्स पण परत चालू झाले. ऑलरेडी आपण जिल्ह्यातले जेवढे पण तीन हजार पोलीस आणि अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांचं पूर्ण प्रशिक्षण घेऊन आपण प्रशिक्षण देताना काय केलं होतं, आपल्याला डीजी ऑफिसकडनं आणि एडीजी प्रशिक्षण व खास पथक जे आहे एडीजी कार्यालय मुंबईचं, त्यांनी आदेश दिला होता की महाराष्ट्र पोलीस अकॅडमीचा जो ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे त्याचे त्यांनी बहात्तर व्हिडिओ बनवले. तर बी एन एस दोन हजार तेवीस जो आहे त्याचे तेहतीस व्हिडिओ बनवले, बी एन एस एसचे तीस व्हिडिओ बनवले आणि एक तिसरा जो कायदा आहे भारतीय साक्ष्य अधिनियम त्याचे त्यांनी नऊ व्हिडिओ बनवले आणि त्या नऊ व्हिडिओज प्रमाणे एकूण बहात्तर व्हिडिओ आपण यांना एक त्याचा कालावधी साधारणतः बारा ते साडेबारा तास आहे ॲक्च्युअल रनिंगचा, आणि ते सर्व व्हिडिओ त्यांना दाखवले. ते व्हिडिओ त्यांनी बघितले, बघितल्यानंतर त्यांनी त्याचा अभ्यास केला आणि प्रत्येक कायद्याचं प्रत्येकाने एक सर्टिफिकेट घेतलेलं आहे, कारण त्यांना परीक्षा द्यावी लागली. ती परीक्षा प्रत्येकाने पास केली. आज आज प्रत्येकाकडे ते तीन सर्टिफिकेट आहे आणि आपल्याला आदेश होता की त्यांच्या सर्व्हिस शीटमध्ये तशा नोंदी कराव्यात, त्यांच्या सगळ्यांच्या नोंदी त्यांच्या सर्व्हिस शीटमध्ये करण्यात आल्या, कारण ते कंपल्सरी आहे. हा उपक्रम झाल्यानंतर आता आपल्याकडे उजळणी कोर्स आहे. उजळणी कोर्समध्ये पण आपण ते पूर्ण प्रशिक्षण नवीन कायद्याचं देत असतो, ते कंटिन्युएशन आहे. आता ह्या याच्यामध्ये आपल्याला तीन प्रमुख नवीन सुधारित जे कायदे आहेत, या तीन सुधारित कायद्यांमध्ये आपण सर्व दिलेलं आहे की व्यक्तींना अटक करायची असेल तर त्याच्यामध्ये इथे इथे पण तुलनात्मक तक्ता आपल्याला दिलेला आहे. जसं उदाहरणार्थ पोलिसांना अटक कधी करता येईल तर वॉरंटाशिवाय कधी अटक करू शकतात. पस पस्तीस एक दोन आता नवीन कलम आहे, पूर्वी एक्केचाळीस होतं. आणि पोलीस अधिकारी उपस्थित होण्यासाठी पस्तीस तीन सहा प्रमाणे अटकेची कार्यपद्धती वगैरे जी आहे ती छत्तीस आहे. आता याच्यामध्ये काही स्वागतार्ह बदल करण्यात आलेले आहे. नवीन जो कायदा आहे त्याच्यामध्ये बी एन एस एस जो आहे आपला, म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन हा एक नवीन शब्द आलेला आहे. कारण इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन आणि डिव्हाइस याच्याद्वारे आपण जर पोलिसांनी एव्हिडन्स गोळा केला एखाद्या तपासी अंमलदाराने तर तो गृह्य ग्राह्य धरला जाणार नाही. याची तरतूद नवीन बी एस एस मध्ये केलेली आहे. म्हणजेच त्याची साक्ष सुद्धा पहिले आपण कोर्टात जायचो आणि शपथ घ्यायचो भगवद्गीतेवर हात ठेवून, आणि कोर्ट सांगायचं की मी शपथ घेतो आणि जे आहे ते. आता तुमची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घेतलेली साक्ष ही ग्राह्य आहे, कारण पुरावा त्याद्वारे ग्राह्य आहे. म्हणून इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनद्वारे जर तपासी अंमलदारांनी साक्ष दिली, झडती, जप्ती किंवा इतर कोणतीही कारवाई केली तर इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन द्वारे ती ग्राह्य धरली जाणार आहे. आता इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनसाठी काय काय असेल, तुमचा mobile phone, T V, video कॉन्फरन्ससाठी लागणारा प्रोजेक्टर वगैरे वगैरे, ईमेल वगैरे, ह्या सर्व गोष्टी इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन आणि डिव्हाइसमध्ये येणार आहे. त्याच्यानंतर हा महत्वाचा मुद्दा एक बी एन एस तीनशे तीन दोन, एक शिक्षेचे पूर्वी पाच प्रकार होते. शिक्षेचे I P C मध्ये पाच प्रकार होते. मृत्यूदंड किंवा फाशी, जन्मठेप, बरोबर, त्याच्यानंतर सश्रम कारावास किंवा साधा कारावास, मालमत्तेची जप्ती आणि इतर पैशाचा दंड किंवा द्रव्यदंड, हे पाचच शिक्षेचे कलम होते. आता याच्यामध्ये एक नवीन शिक्षेचा सहावा प्रकार आलेला आहे. सहावा प्रकार कोणता, तर कम्युनिटी सर्व्हिस, समुदाय शिक्षा, समुदाय सेवेची शिक्षा. अर्थातच शिक्षा देण्याचे अधिकार पूर्वी पण पाचही शिक्षांमध्ये न्यायालयालाच होते, याच्यात पण समुदाय शिक्षा किंवा समाजसेवेची शिक्षा ही नव्याने टाकलेली आहे. तर पूर्वी समाजसेवा किंवा साक्ष याचा उल्लेख नव्हता. तर एखाद्याला काय आहे की पुस्तक वाचून दाखव किंवा झाडं लावा, ते झाडं जगवा, अशा प्रकारच्या शिक्षा सुप्रीम कोर्टाच्या किंवा इतर न्यायालयांच्या जजमेंटमध्ये होत्या, पण ते आता नव्याने घेतलेलं आहे. पण याचे सर्व अधिकार न्यायालयाला दिलेले आहेत. मग आता हे जे सहावं शिक्षा कलम आहे, समुदाय कमी किंवा कम्युनिटी सर्व्हिस, हे सहा कलमांमध्ये दिलेलं आहे.
बी एन एस दोन हजार तेवीस जो आहे, जो I P सीच्या ऐवजी आलेला आहे, त्याच्यात सहा कलम आहेत. कलम दोनशे दोन, दोनशे नऊ, दोनशे सव्वीस, तीनशे तीन दोन, तीनशे पंचावन्न आणि तीनशे छप्पन. तर याच्यातलं जे तीनशे तीन दोन आहे हे चोरीचं कलम आहे. चोरीच्या कलमाच्या शिक्षेमध्ये बदल झालेला आहे. पाच हजार रुपयापेक्षा कमी रुपयाची जर शिक्षा एखाद्या व्यक्तीने केली आणि त्यांनी जर का त्याला शिक्षा झाली तर न्यायालय त्याला आणि त्यांनी तो चोरलेला माल न्यायालयाला परत केला आणि त्याची ती पहिलीच वेळ असेल तर अशा वेळेस त्याला समुदाय सेवेची शिक्षा दिली जाईल आणि हा गुन्हा अदखलपात्र आहे, म्हणजे नॉन कॉग्निजेबल आहे. विषय लक्षात आला? पाच हजार रुपयापेक्षा कमी रुपयाची जर चोरी केलेली असेल एखाद्या आरोपीने, त्याचा फर्स्ट अटेम्प्ट आहे, त्याला जर शिक्षा झाली आणि त्यांनी तो माल जर रिस्टोअर केला न्यायालयाकडे म्हणजे परत केला तर न्यायालय त्याला कम्युनिटी सर्व्हिसची शिक्षा दिली जाईल. म्हणजे पूर्वी चोरीचा गुन्हा फक्त दखलपात्र होता, आता तो दखलपात्र आणि अदखलपात्र दोन्ही आहे. तर कलम तीनशे तीन दोन हा प्रामुख्याने त्याच्यामध्ये बदल आहे. इतर पण आहे मग काही गोष्टी, दारूच्या नशेत किंवा नशाधीन करून जर शिक्षा हे काही केलं तर कलम तीनशे छप्पन वगैरे आहे. तर असे एकूण सहा कलम आहे ज्याच्यामध्ये हा शिक्षेचा सहावा प्रकार त्यांनी नव्याने सांगितलेला आहे. त्याच्यानंतर जंगम मालमत्ता होती, जंगम मालमत्तेचं कलम शिक्षा जे पहिले कलम होतं ते आता याच्यामध्ये दिलं की जमीन जमिनीशी संबंधित जी कोणी असेल ती मालमत्ता सोडून उरलेली जी मालमत्ता आहे ती जंगम मालमत्ता असेल, असे नवीन त्यांनी केलेलं आहे. फौजदारी पात्र कट जो होता त्याची व्याख्या पहिले एकशे वीस अ आणि ब मध्ये होती, एकशे वीस अ मध्ये व्याख्या होती, ती आता एकसष्ट एक मध्ये आहे. आणि फौजदारी पात्र कट जो आपण मोठमोठ्या गुन्ह्यांमध्ये वापरला जायचा त्याचा आता फक्त कलम बदलला आहे, बाकी सर्व ॲज it is आहे एकसष्ट एक आणि एकसष्ट दोन मध्ये. त्याच्यानंतर बलात्काराचं कलम तुम्हाला मी मागाशी एकोणसत्तर सांगितलं की एखाद्या स्त्रीची फसवणूक करून जर का एखाद्याने बलात्कार केला तर कलम एकोणसत्तर प्रमाणे शिक्षा देण्यात येईल. त्याच्यानंतर चोरी झाली, विनयभंग मगाशी आपला झाला. विवाहाचे जे कलम होते कलम चारशे चौऱ्याण्णव, चारशे पंच्याण्णव, आता याच्यामध्ये पूर्वी जारकर्म जो होता म्हणजे एखाद्या पुरुषाच्या पत्नीने जर का एखाद्या स्त्रीशी संबंध ठेवला तर आपण चारशे सत्त्याण्णव कलम होतं ते आता नवीन कायद्यामध्ये काढून टाकलेलं आहे. त्यानंतर मनोविकल व्यक्ती जी आहे ती तुम्हाला मगाशी सांगितलं, त्याचा उल्लेख केलेला आहे तो सत्तावीस आणि अठ्ठावीस कलमांमध्ये. बाकी मग इंडियन एव्हिडन्स ऍक्ट बद्दल आपण थोडी चर्चा करू. ज्युरी वगैरे.